नमस्कार मित्रांनो, टाईम महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी राजेश कोचरेकर. आत्ताच आपण पाहिलं की लोकसभा निवडणुकांचा सातवा टप्पा हा नुकताच संपलेला आहे आणि या सातव्या टप्प्यातल्या सत्तावन्न जागांचा जर आपण विचार केला तर या सत्तावन्न जागांचा जो का मतदानाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर exit poll आलेले आहेत आणि या एक्झिट पोलकडे आता सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण हे exit poll म्हणजे निवडणुकांच्या निकालाचे एक्झॅक्ट आकडे, म्हणजे नेमके आकडे नसले तरी देशाचा मूड कसा आहे, सत्ताधाऱ्यांना नेमकं काय मिळणार आहे, विरोधकांच्या पदरात काय पडणार आहे, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या एक्झिट पोलच्या माध्यमातून लक्षात येऊ शकतात. आणि त्यामुळे या संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या एक्झिट पोलमध्ये दोन अशी राज्य आहेत की ज्यांचा स्विंग हा सत्तेची दिशा ठरवणारा ठरू शकतो किंवा narendra modi यांच्या आशा पल्लवित करणारा एक महत्त्वाचा घटक ठरू शकतो. तर ती दोन राज्य कोणती आहेत? एक आहे दक्षिणेकडचं कर्नाटक आणि दुसरं आहे ते म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर उत्तर प्रदेशच्या खालोखाल लोकसभेच्या म्हणजे उत्तर प्रदेशच्या ऐंशी जागा आहेत तर महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. या अठ्ठेचाळीस जागांपैकी जर आपण पाहिलं तर गेल्या वेळेला म्हणजे दोन हजार एकोणीसला भाजप आणि मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेला एक्केचाळीस जागा मिळाल्या होत्या. तर या वेळेला आपण ज्या वेळेला त्या एक्झिट पोलचे आकडे पाहतोय तर त्या एक्झिट पोलमध्ये nda म्हणजे मोदी शहा यांचा भाजप, एकनाथ शिंदेंची shiv sena आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी, राज ठाकरे यांची मनसे ही जरी निवडणूक लढवत नसली तरी ते नॉन प्लेइंग भिडूसारखे या महायुतीमध्ये सहभागी झालेले होते. त्याचप्रमाणे इतर छोटे पक्ष होते, हा एक भाग सोडला तर प्रामुख्यानं महाविकास आघाडीचा जो मुकाबला होता nda बरोबर तो खूपच रंगतदार झाला होता. इथे एका नेत्याचं कौतुक करावं लागेल, त्या नेत्याचं नाव आहे sharad pawar. राष्ट्रवादी sharad pawar गटाचे सर्वेसर्वा असलेले sharad pawar यांनी खूप आधीच असं म्हटलं होतं की इथे फिफ्टी फिफ्टी असा मुकाबला होईल आणि आता जवळपास तेच होताना दिसते आपल्याला. एनडीएच्या जर आपण जागा पाहिल्या तर त्या तेवीस ते सव्वीसच्या जवळपास येत आहेत आणि यांच्या जर आपण जागा पाहिल्या महाविकास आघाडीच्या तर त्याही बावीस ते पंचवीसच्या जवळपास येताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एकूणच काय तर जितकं मोदींना वाटत होतं की narendra modi यांच्या झालेल्या पंचवीस सभा, रोड शो, त्याचप्रमाणे amit shah यांच्या सभा, या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर जितकं वाटतं तितकं वातावरण हे भाजपला सध्या अनुकूल नाही आणि त्यामुळे महाराष्ट्राने दिलेला जो कौल आहे तो काहीसा महत्वाचा आहे. किंबहुना तो जो फिफ्टी फिफ्टीचा जो मुकाबला झालेला आहे हा फिफ्टी फिफ्टीचा मुकाबला उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांनी प्रामुख्याने जे मुस्लिम, त्याचप्रमाणे मागासवर्गीय आणि मग जे शिल्लक राहिलेले मराठी मतदार आहेत यांच्यावर त्यांनी जी काय भिस्त ठेवली त्यामुळे आलेले हे आकडे आहेत असं आपण इथे नमूद करू शकतो.
sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना ज्या वोट बँकेने प्रामुख्यानं हात दिला ती वोट बँक होती मुस्लिम मतदारांची आणि त्यातही या मुस्लिम वोट बँकेने जो सगळ्यात जास्त पाठिंबा दिला तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आणि त्यांच्या मशाल या निशाणीला. आणि त्यामुळेच हे आता वातावरण जे आहे हे गेल्या वेळेला ज्या एक्केचाळीस जागा होत्या त्या आता राहिलेल्या नाहीयेत आणि त्यामुळे साधारण एक पंधरा ते अठरा जागांचा फटका हा भाजपला महाराष्ट्रात बसू शकतोय. आणि त्यामुळे भाजपने जी काही सगळी कॅरी पेकरची सर्कस बनवली होती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ती सर्कस त्यांच्या अंगलट आली आहे इतकं आपण सांगू शकतो. आणि त्यामुळे बघा, मी पुन्हा एकदा सांगतोय की हे सी वोटरचे सर्वे म्हणजे नेमके निकालाचे आकडे नाहीत, या जागा म्हणजे काही अंतिम निकाल नाही, पण हे निकाल कुठल्या दिशेने जाणार हे हे आकडे नक्की सांगतायत. आणि संपूर्ण देशाचा जर आपण विचार केला तर संपूर्ण देशामध्ये ही जी india aghadi आहे ही पण काहीशी बाळसं धरताना दिसते, काहीशी जोर धरताना दिसते. त्यामुळे मोदींना जितका राक्षसी महत्वाकांक्षेनं जे पछाडलं होतं त्याला सेटबॅक देण्यामध्ये संपूर्ण देशभरात ही india aghadi यशस्वी ठरली आहे. पण त्यातही प्रामुख्यानं दुसऱ्या क्रमांकाचं राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये दिलेला जो कौल आहे, एक्झिट पोलचा कौल म्हणतोय मित्र हो मी मी एक्झॅक्ट पोलचा कौल म्हणत नाहीये, तर तो जरी आपण पाहिला तरी इथे लढाई तितकीशी काही सोपी नाहीये. आणि त्यातही जर आपण वेगवेगळ्या भागांचा जर विचार केला, मग पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या ठिकाणी ही जी india aghadi आहे ती आपल्याला काम करताना दिसते. किंवा जे महाविकास आघाडीचे जे भिडू होते, म्हणजे महाराष्ट्रात ज्यावेळेला जे महाविकास आघाडीचे भिडू भिडू होते ते इंडिया आघाडीमध्ये गेले होते. आणि या संपूर्ण मतदानावर किंवा या संपूर्ण लो लोकसभेच्या निवडणुकीवर जर महाराष्ट्रापुरता बोलायचं तर ठाकरे पवारांनी आपला ठसा उमटवलेला आहे. त्याचप्रमाणे तो अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनी उमटवलेला असला असं दिसत असलं एक्झिट पोलमध्ये तरी पण त्याचे नेमके आकडे अजून आपल्या हाती यायचे आहेत. आणि त्यामुळे जितकी लढाई इथे भाजपला सोपी वाटत होती किंवा डाव्या हाताचा मळ वाटत होती तितका तो डाव्या हाताचा मळ राहिलेला नाहीये. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजपने या निकालातून काय संकेत काढायचे ते काढण्यासाठी त्यांना पूर्णपणे मोकळीक ही मतदार राजाने दिलेली आहे. आपल्याला काय वाटतंय की हे जे एक्झिट पोलचे आकडे आहेत अशाच पद्धतीचे आकडे महाराष्ट्राच्या या संपूर्ण मराठी मातीतून आपल्याला मिळतील का, की आणखी काही वेगळे आकडे असतील? ठाकरेंना मिळालेला मुस्लिम आणि मागासवर्गीय मतदारांचा पाठिंबा हा असाच राहिला तर भाजपला महाराष्ट्रातलं राज, राज्यातली सत्ता गमवावी लागू शकते का? आपलं काय मत आहे? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण व्यक्त झालेल्या मतांचा नक्कीच आदर करून यावर पुढचा व्हिडिओ करण्याचा आपण प्रयत्न करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.